अलख निरंजन आदेश. श्री नवनाथ भक्तिसार हा केवळ एक ग्रंथ नाही, तर ती एक जिवंत शक्ती आहे. ज्या घरात या ग्रंथाचे वाचन होते तिथे नवनाथांचा वास असतो आणि संकटे तिथे फिरकतसुद्धा नाहीत, अशी भाविकांची श्रद्धा आहे. पण अनेक भक्तांच्या मनात प्रश्न असतो की या ग्रंथाचे वाचन नक्की कसे करावे? पारायण आणि नित्य वाचन यात काय फरक आहे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याचे कडक नियम कोणते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ भक्तिसार वाचण्याची योग्य आणि शास्त्रशुद्ध पद्धत जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञानाने केलेली साधना फळ देत नाही. चला तर मग सुरू करूया. 1. पारायण आणि नित्य वाचन यातील फरक. Difference between Parayan and normal reading. सर्वात आधी समजून घेऊया की पारायण आणि नित्य वाचन म्हणजे नॉर्मल रीडिंग यामध्ये काय फरक आहे. 1. नित्य वाचन, डेली रीडिंग. हे आपण रोजच्या पूजेचा भाग म्हणून करतो. या तुम्ही रोज 1 किंवा 5 अध्याय वाचू शकता. यासाठी फार कडक नियमांची गरज नसते. केवळ शुचिर्भूत होऊन मनापासून भक्तीने वाचन केले तरी चालते. हे मनःशांतीसाठी आणि नाथांच्या स्मरणासाठी केले जाते. 2. पारायण, परायण. पारायण म्हणजे एक विशिष्ट संकल्प करून ठराविक दिवसात पूर्ण ग्रंथ वाचणे. हे एखाद्या विशेष इच्छेपूर्तीसाठी किंवा मोठ्या संकटाच्या निवारणासाठी केले जाते. याचे नियम कडक असतात. यामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य, आहार आणि वेळेचे बंधन पाळावे लागते. जर तुम्हाला जलद अनुभव हवा असेल तर पारायण करणे उत्तम. 2. पारायण कसे करावे? संपूर्ण विधी. आता वळूया मुख्य भागाकडे. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण कसे करावे? साधारणतः हे पारायण 9 दिवसांचे असते, कारण ग्रंथात 40 अध्याय आहेत. काही लोक 7 दिवसांचे पारायणही करतात, पण 9 दिवसांचे पारायण करणे सोपे आणि जास्त प्रचलित आहे. पारायणाची पूर्वतयारी. 1. शुभ दिवस. पारायणाची सुरुवात गुरुवारी किंवा एकादशीच्या दिवशी करणे उत्तम मानले जाते. 2. जागा. घरातील एक शांत कोपरा किंवा देवघर निवडा, जिथे 9 दिवस तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही. 3. स्थापना. एका पाटावर पिवळे किंवा भगवे वस्त्र अंथरा. त्यावर नवनाथांचा फोटो किंवा मूर्ती आणि नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ठेवा. समोर एक कळस मांडा आणि अखंड नंदादीप म्हणजे दिवा लावा. लक्षात ठेवा, हा दिवा पारायण संपेपर्यंत विझू देऊ नका, शक्य असल्यास. संकल्प. वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी हातात थोडे पाणी आणि अक्षता घ्या. तुमचे नाव, गोत्र उच्चारा आणि मनातल्या मनात तुमची इच्छा नाथांना सांगा. माझे हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना करून पाणी ताम्हणात सोडा. 9 दिवसांचे वाचनक्रम, चॅप्टर डिस्ट्रीब्युशन.
नवनाथ भक्तिसार ग्रंथात एकूण 40 अध्याय आहेत. 9 दिवसात ते खालीलप्रमाणे वाचावेत. दिवस 1, अध्याय 1 ते 6. दिवस 2, अध्याय 7 ते 11. दिवस 3, अध्याय 12 ते 16. दिवस 4, अध्याय 17 ते 21. दिवस 5, अध्याय 22 ते 26. दिवस 6, अध्याय 27 ते 31. दिवस 7, अध्याय 32 ते 35. दिवस 8, अध्याय 36 ते 38. दिवस 9, अध्याय 39 आणि 40. टीप: 40वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे, त्याला ग्रंथाचे सार मानले जाते. अत्यंत महत्त्वाचे नियम, स्ट्रिक्ट रूल्स फॉर Parayan. मंडळी, नवनाथ हे अतिशय कडक दैवत मानले जाते, त्यामुळे पारायण काळात खालील नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. 1. ब्रह्मचर्य. 9 दिवस कडक ब्रह्मचर्य पाळावे. 2. आहार. कांदा, लसूण आणि मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. शक्य असल्यास एक वेळ जेवण करावे किंवा सात्विक आहार घ्यावा. 3. शुचिता. वाचनाला बसण्यापूर्वी आंघोळ करून स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावेत. सोवळे असल्यास उत्तम. स्त्रियांनी मासिक धर्म असताना पारायण करू नये. आसन. वाचन करताना जमिनीवर किंवा लाकडी पाटावर आसन टाकून बसावे. बेडवर किंवा सोफ्यावर बसून पारायण करू नये. दिशा. वाचन करताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. समाप्ती आणि उद्यापन. 9व्या दिवशी शेवटचे अध्याय वाचून झाल्यावर नाथांची आरती करावी. महानैवेद्य म्हणजे गोडाचा नैवेद्य, पेढे किंवा खीर दाखवावा. शक्य असल्यास एका जोडप्याला किंवा ब्राह्मणाला जेवण द्यावे किंवा गरिबांना अन्नदान करावे. यामुळे पारायणाचे पूर्ण फळ मिळते. मित्रांनो, नियम कितीही कडक असले तरी सर्वात महत्त्वाचा नियम आहे श्रद्धा. जर तुमची श्रद्धा अचल असेल तर नवनाथ तुमच्या हाकेला नक्की धावून येतात. तुम्ही कधी नवनाथ पारायण केले आहे का? किंवा तुम्हाला काही अनुभव आले आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच धार्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.